ओम साईराम. नवीन एका व्हिडिओमध्ये मी रुक्मिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आज आम्ही कोल्हापूरला आलेलो आहोत आणि कोल्हापूरच्या अंबाबाईचं आज आपल्याला दर्शन घ्यायचं आहे. पहिल्याच वेळेस आलेलो आहोत आपण, तर म्हटलं हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर बी करावा आणि तुम्ही घरी बसल्या बसल्या तुम्ही अंबाबाईचं दर्शन बी घेऊ शकाल. तर हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करीत आहे.
तर इथे देवीच्या मूर्ती आहेत.
लावून त्याच्यावर तेल लावत्यात. पुसू नको. आता खाली या तिथं दुकानात एवढं वाकून बा.
पाय पडा.
आशू पडलं की बाळा माझ्या हे अंगठीचं पडायचं राहिलं.
नमस्कार.
नमस्कार करायचा.
तो अरे हा, ते आमच्या बरोबरच येते ना पिल्लू.
अरे नमस्कार करायचा.
हा, चालेल.
अग बाबा बाबा,
सव्वा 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 सव्वा.
हा, आपला आहे आपला.
अरे बेटा.
हा, लावा.
ते एवढं कशाला घेतले?
गावाला आमच्या 15 दिवस राहायचं, तिकडं म्हणजे कैऱ्या खायच्या, अजून चिंचा आवडते तर
नको. चिंच नाही आवडत.
कैऱ्या लय झाडाला आल्यात किती करत.
कैरी आवडत. चिंच लय आंबट असते.
कैरी आवडते तिला.
असं ना, कोणत्या झाडावर चढायची, जी आवडेल ती खायची.
कोल्हापूरला माझ्या मैत्रिणीच्या घरी आल्याच्या नंतर तर माझ्या मैत्रिणीच्या या सासूबाई आहेत आणि दुसऱ्या त्या जाऊबाई आहेत. तर त्यांनी माझी ओटी भरण्यासाठी मला त्यांच्या घरी बोलवलं, कारण की कोल्हापूरमध्ये कोणीही कोणाच्या घरी पाहुणे आली किंवा एखादी गृहिणी आली तर तिची श्रीफळ देऊन अशा पद्धतीने ओटी भरली जाते, कारण की कोल्हापूरमध्ये अशी प्रथा आहे. तर ओटी भरण्याची प्रथा मला खूपच आवडली. मी अशाच पद्धतीने माझ्याही घरी एखादी पाहुणी किंवा एखादे नातेवाईक जर आले तर श्रीफळ देऊन अशा पद्धतीने ओटी भरत जाईल, कारण की कुठेतरी जाऊन आपण कोणती तरी चांगली गोष्ट शिकली पाहिजे. तर आमच्याकडे अशी प्रथा नाही, फक्त हळदी कुंकू लावणं ही आहे, परंतु श्रीफळ देऊन अशा पद्धतीने बाईचं ओटी भरली जाते, मला खूप आवडलं.
ती बैंगन की टोकरी में से.
उन्हाळा दिवस चालू आहे, परंतु कोल्हापूरला पाणी भरपूर आहे, त्यामुळं सगळीकडे म्हणजे ऊसाचे पिकं येतं इकडं आणि एकदम काळी जमीन आहे आणि मकाचे पण पिकं घेतले जातात इकडं.
हा, जनावर ज्यादा आहे.
हा उपास हा,
हो, खावा खावा, मला खावा.
आणि ऊस भरपूर आहे, ज्वारी, मका याचे पिकं जास्त घेतले जातात.
म्हणजे इकडं बी हायस्कूल आहे का? इकडं आतमध्ये आपण आलेल्या रस्ते परत रिटर्न जायचंय का? तर हा इथं आरोहीला जास्त कोण कावतं बोलले?
मम्मी.
मम्मी कावते.
मम्मी कावते ना, मी सांगतो मम्मीला कावायचं नाही म्हणून. हा,
आणि बाबा
बाबा नाही का?
असं ना.
बाबा प्यार करतेत ना.
प्यार करतात प्यार.
आणि आरुष मारतो ना,
होय.
आता काय करायचं आरुषला रे?
आता फटके द्यावं लागते ना, फटके द्यायचे ना त्याला.
Economy drive mode activated.
बाबाचं नाव बाबा, बाबाच येते.
हा, तिच्या बाबाला ती बाबाच बोलती हाय की नाही का?
आणि आमचे बाबा.
हा हा, ओम पण तिच्या बाबाच बोलतो, आरोही पण तिच्या बाबाला बाबाच बोलती. त्याला त्याला काय वाटलं, आरोही माझ्याच बाबाला म्हणती काय असं?
मी पहिले नसं म्हणत मम्मी बाबा आरुषांना आरोही.
नव्हते म्हणत.
पप्पा म्हणायचे, आपलं बघून बाबा बाबा म्हणायला लागले.
हा,
भारी घाट आहे रे.
आरुषला विचारलं होतं तू?
हा, मला आर्मी मध्ये जायची.
आर्मी मॅन बनायचंय.
हा, आंटी बनली, NDA करायची.
अरे तुला काय करायचं ग?
मला डॉक्टर.
हा, आई शाबास, डॉक्टर बनायचं रे आरोहीला.
बापरे, अरे वा वा वा, एक नंबर. आम्ही येत जाऊत बरं का ग, आम्ही म्हातारं झालोत का इंजेक्शन घ्यायला आम्हाला देशील?
मला इंजेक्शन देणार का ग मग? देत ना.
फ्री मध्ये देशील का होय?
आणि मला पोलीस बोलायचं.
हा, आम्हाला पोलीस बनायचं.
अरे वा वा.
तर अंबाबाईच्या आपण आता बाहेरच्या एरियामध्ये आलेलो आहोत. तर चला मग आपण आता दर्शन घेण्यासाठी आतमध्ये जाऊया.
तुला काय घ्यायची आता?
आता मला काहीतरी खरेदी करावं लागेल ना. तर ही सोन्याची पालखी आहे. तर हे पूर्ण दगडाचं बांधकाम आहे, एकदम मऊ असं झालेलं आहे. आता झुमक थोडं.
तर अंबाबाईचे दर्शन घेऊन आपण आता बाहेरच्या एरियामध्ये आलेलो आहोत. पूर्वीच्या काळी लाईट नव्हती त्यावेळेस, तर इथे दिवे लावले जायचे, म्हणजे पूर्णपणे रात्री उजेड पडायचा.
तर आपण आता अंबाबाईच्या मंदिरातून हे मंगळसूत्र घेतलेलं आहे. कोटाडी साडी घ्यायची होती.
तर आपण आता कोल्हापूरच्या अंबाबाईचं दर्शन घेऊन आता बाहेर आलेलो आहोत. तर कोल्हापूरची फेमस आपण कोल्हापुरी पाहायला आता ह्या दुकानामध्ये जाऊया. चला मग आपण आता कोल्हापुरी घ्यायला जाऊया दुकानात.
योग्य ते द्या.
तुम्हाला घ्यायची ना चांगली बघूनच घ्या मग. हा तीन?
मला तीन घ्यायचे. हा.
अरे बापरे, बाबाला तीन कोल्हापुरी घ्यायचं का?
पटलं तर द्यायचं, नाही पटलं राहिलं. पण त्यापेक्षा ही चांगली क्वालिटी आहे, ही एकदम चीपमध्ये. ही त्यापेक्षा थोडी चांगली आहे, म्हणजे ऑफिस कधी ना कधी फंक्शन वगैरे तुम्ही यूज करता, ही चांगली आहे.
तर पहिल्याच वेळेस आपल्याला कोल्हापुरी चप्पल घ्यायची आहे. तर कन्फ्यूजमध्ये पडलेलो आहोत, कारण की खूप साऱ्या व्हरायटी आहेत पाहण्यासाठी, तर कोणती घ्यावा काहीच कळेना. ते म्हणजे जास्त बघायला गेलं की असं वाटायचं ही नाही का ती, ती घेऊ का ती घेऊ, असं व्हायचं. भरपूर व्हरायटी होत्या. त्यानंतर आम्ही माऊलीने आणि मी कोल्हापुरी नंतर पसंत केली आणि चांगल्या क्वालिटीची बी घेतली, कारण की आपल्याकडं कोल्हापुरी चप्पल भेटते परंतु इतकी चांगली क्वालिटीची भेटत नाही. तर बघा स्त्रियांसाठी भरपूर साऱ्या व्हरायटी होत्या कोल्हापुरी चपलाच्या, खूप साऱ्या होत्या, त्यातली आपण एकच पसंत केलेली आहे.
दुसऱ्याला.
तर आपण आता फायनली कोल्हापुरी घेतलेली आहे, कोल्हापूरला आलोत म्हणून.
आठवण.
तुम्हाला बसते का?
व्हिडिओ कुठे सोडू नका मग.
तुम्हाला नाही सोडीत.
मला नाही बाहेर सोडू नका हो. बघणार असाल बघा तुम्ही.
नाही नाही
नाही नाही, साईज तुम्ही डिझाईन दाखवतो मी तुम्हाला. पटलं तर द्यायचं, नाही पटलं राहिलं. पण त्यापेक्षा ही चांगली क्वालिटी आहे, ही एकदम चीपमध्ये.
चांग
ही त्यापेक्षा थोडी चांगली आहे, म्हणजे ऑफिस कधी ना कधी फंक्शन वगैरे तुम्ही यूज करता, ही चांगली आहे.
तर आपल्याला पूजेसाठी जेवढे जेवढे साहित्य पाहिजे आहे तर आपल्याला जेवढे भेटतील तेवढे आपण इथे घेणार आहोत. कुंकू तर महत्त्वाचंच आहे, कारण की आपल्याला इतर वेळीच आपल्याला कुंकू दुकानामध्ये चांगलं भेटत नाही, तर इथं चांगलं आहे म्हटलं तर काही कुंकू घेतलेला आहे. अन्नपूर्णाची मी इथे मूर्ती पण घेतलेली आहे. आणि त्यानंतर आपल्याला जे मुखवटे असतात देवीचे मुखवटे ते पण इथे भेटतात, त्यामुळं म्हटलं आपण आता खरेदी चांगलीच करूया, कारण की इतर वेळी आपल्याला भेटत नाही, त्यामुळं तर भरपूर सारी आपण आता खरेदी केलेली आहे.
म्हणजे इकडं हायस्कूल आहे का?
हा आहेच की.
इकडं आतमध्ये?
हो, ह्या साईडला.
कोल्हापूरच्या अंबाबाईचं आपलं दर्शन झालेलं आहे आणि जेवढं आपल्याला शूट करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आपलं आता दर्शन झालेलं आहे. तर आपण आता ज्योतिबाला जाणार आहोत, कारण की तो व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये येणार आहे, कारण की आपण दोन्ही मिक्स जर केलं तर आपला व्हिडिओ खूप मोठा होईल. तर या व्हिडिओचा आपण आता एंड येथेच करूया.